आपल्या तपश्चर्येचं तेज मिसळून एक देवता निर्माण केली. हीच नवदुर्गेतली कात्यायनी देवी होय. हिला तीन नेत्र असून ती सिंहावर आरूढ झालेली आहे. ती शंख, चक्र, खड्ग आणि त्रिशूळ धारण करणारी आहे. विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक आणि आजचे जे वर्ग आहेत त्या वर्गांचे सर्व वर्ग शिक्षक आणि वर्ग प्रतिनिधी माता भगवतीची पूजा करत आहेत. या चंडी मधुकैटभ प्रमथिनी, या महिषोन्मूलिनी, या धूम्रेक्षण चंडमुंडमथिनी, या रक्तबीजाशनी, शक्तिः शुंभ निशुंभ दैत्यदलिनी, या सिद्धलक्ष्मी परा, सा दुर्गा नवकोटि मूर्ति सहिता मां पातु विश्वेश्वरी. देवीं भक्तजनप्रियां सुवदनां खड्गं च पात्रं तथा स्वर्णालङ्कृतलाङ्गलं समुसलं हस्तैर्दधानां श्रियं विद्युत्कोटिरविन्दुकान्तिधवलां दन्तासुरोन्मूलिनीं ब्रह्मेन्द्राद्यभिवन्दितां च वरदां योगेश्वरी संभजे, योगेश्वरी संभजे, योगेश्वरी संभजे. दंतासुरमर्दिनी कुमारी अंबाजोगाई भवानी अंबाजोगाई, भावभक्तीने तुला आरती योगेश्वरी आई. दंतासुरमर्दिनी कुमारी अंबाजोगाई भवानी अंबाजोगाई, भावभक्तीने तुला आरती योगेश्वरी आई. दोन नेत्रांच्या निरांजनाने तुझला ओ मालू, माते तुझला ओ सत्कर्माचा धूप सुगंधी तुझ्या पुढे जाळू. तव पद कमली लीन निरंतर पावझणी माते, मजला पावझणी माते. धावत येई अघर काशीचा नाश कराया ते. दंतासुरमर्दिनी कुमारी अंबाजोगाई, भवानी अंबाजोगाई. भावभक्तीने तुला आरती योगेश्वरी आई. सद्भावांच्या फुलवेलीवर भक्ती फुले आली, माते भक्ती फुले आली. वेचुनिया ती पदकमलांवर प्रेमे अर्पियली. तुझ्या कृपेने दैन्य दुःख ही लोपुनिया गेले, वरदे सौख्य घराले. शांती सुखाने मानस माझे आनंदित झाले. दंतासुर भाव योगेश्वरी आई. योगेश्वरी नारायण नमस्तगज.
जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुळशीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, रामादी अवचित हरकट पडले, तेव्हा असुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिमर्दन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वीर वाचे उच्चारी, प्रकृती राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी विनवीर संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन माता तुझ ऐसे नाही, त्यागी शमले परंतु न बोलवे काही, स्वामी विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे भाव सर्वलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी सोडी लोपाशा, अंबे तुझ वाचून सोडफुल आशा, नरहर तल्लीन झाला पदकंकलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसुधी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. गणवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरनर वरदायिनी पुरनर.
कमलाकारे जठरी जन्म विधानाथा, सहस्रवदनी भूधर नवमे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय जय मातुलिंग गदा केशकर विचरणी, जळचे मातक वाटी पीयूष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशधर वदना राज समरनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय जय तारा शक्ती अगम्या शिवभक्ता गौरी, सांध्या म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा उगम संसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरते सरिते अगदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पलटो प्रणमत परिवारी, ते रूप रूप तरूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी चतुरानन सृष्टीत धर्माच्या होळी, दिव्या असतील माते माझे निज माळी, तुझोनी शरणाई पद सुमने शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर वाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी झाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, आनंदे मुक्ती महादेव नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे भगवती जगदंबा माता की.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.